तुमच्यासाठी सांगितलं मी, माझ्यासाठी थोडं सांगायला.
सर्वप्रथम मी आपल्याला मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपला हा कौटुंबिक कार्यक्रम आहे. आम्ही जरी शासकीय सेवेत असलो तरी तिथंही पत्रकारिताच करतो, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही, आपलाच कार्यक्रम आहे. आणि त्यामुळं ह्या कौटुंबिक कार्यक्रमात थोडा बदल करून प्रास्ताविकाच्या अगोदर मी माझं मनोगत व्यक्त करत आहे. आता मार्गदर्शन करावं असं म्हटलं सोनवणे साहेबांनी, पण मार्गदर्शन करण्या एवढं मी काय सिनियर नाहीये. माझी म्हणजे माझ्या वया एवढी काही जणांची पत्रकारिता झालेली आहे इथं, त्यामुळे मार्गदर्शन असं काही मी करणार नाही. फक्त या आजच्या कार्य पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. आणि हा सोहळा कौटुंबिक सोहळा आहे, आपल्या बांधवांनाच आपण शाबासकीची थाप देऊन जे प्रोत्साहन देतोय ह्याचं खरोखर म्हणजे कौतुक करावं असं मला वाटतं. कारण आजकाल सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढलेली आहे आणि या स्पर्धेमुळं आपल्या पुढे कोण जाऊ नये ही अशी जी प्रवृत्ती आहे ही पण वाढलेली आहे. आता कुठलंही क्षेत्र त्याला अपवाद नाही. अशा काळात आपण आपल्या बांधवांचं प्रोत्साहन देऊन त्यांना पुरस्कार देऊन त्यांना प्रोत्साहन देतोय, ही खरोखर म्हणजे आनंददायी गोष्ट आहे. यामुळं म्हणजे पुरस्कार हा ट्रॉफी आहे, ते पुष्प देतोय आपण, ही काय देतोय पुरस्कार रूपात ही मोठी गोष्ट नाहीये, पण आपण पाठीवर कौतुकाची थाप टाकल्यामुळे त्या माणसाला पुढे अजून काम करायचं जे बळ मिळतंय त्यामधून नक्कीच काहीतरी चांगलं त्यांच्या हातून घडणार आहे. आणि आता पत्रकारितेच्या विषयी बोलायचं झालं तर आपण सगळेच ह्या क्षेत्रात कार्यरत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे या क्षेत्रासमोरची आव्हानं जी आजकाल काय आव्हान आहेत. पत्र म्हणजे आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी मुद्रित माध्यम सुरू केलं, त्या मुद्रित माध्यमामध्ये पण आज म्हणजे त्यांच्या जी खिळे जोडण्यापासून जे जी प्रिंटिंग प्रेस होती ते आज ऑफसेट डिजिटल प्रिंटिंग पर्यंत येऊन पोहोचलोय आपण. आणि आता नवीन जो मीडिया आलेला आहे, सोशल मीडिया असेल, युट्यूब चॅनेल्स, त्यामुळे पत्रकारितेमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत. आणि आता हे वर्ष जे आहे दोन हजार पंचवीस, त्यामध्ये नवीन एक बदल म्हणजे सर्व क्षेत्रात येत आहे आणि तो पत्रकारितेमध्येही मोठ्या प्रमाणात त्यामुळे बदल होणार आहे, ते म्हणजे ए आय. आता गेल्या वर्षीच काही वृत्तपत्रांनी ए आयचा वापर करून फीचर्स, म्हणजे मला वाटतं दैनिक सकाळमध्येच गेल्या वर्षी तो प्रयोग झाला होता, फीचर लेखन पूर्णपणे ए आयच्या माध्यमातून झालं होतं आणि एक पेज त्यांनी पूर्ण ते छापलेलं होतं. आता भविष्यात हा ए आयचा वापर जो पत्रकारितेत मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, तर आमच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा ए आयचा वापर करून बातमीदारी किंवा इतर क्रिएटिव्ह तयार करण्याचं प्रायोगिक तत्वावर सुरू आहे.
हेच आता कुठलंही नवीन तंत्रज्ञान आलं की त्याच्या दुहेरी म्हणजे बाजू असतात. एक चांगली बाजू असते, एक दुधारी शस्त्रासारखं असतं. जसं सोशल मीडिया नवीन आला त्यावेळेस पण म्हणजे ते दुधारी माध्यम आहे हे आपण पाहिलंच. आणि आता कुठलंही नवीन तंत्रज्ञान येत असेल तर त्याचा आपण स्वीकार करायला पाहिजे. जसं सोशल मीडियाचा वापर सुरू झाला त्यावेळेस त्याचा वापर करण्यापेक्षा त्याला नावं ठेवणाऱ्यांची संख्या किंवा त्याच्यावर टीका जास्त झाली. पण ज्यांनी लवकरात लवकर तो मीडिया ऍक्सेप्ट केला आणि त्याच्यात काम सुरू केलं ते आज म्हणजे ते पुढे आहेत सगळ्यांच्या. तसंच आता हे नवीन जे माध्यम ए आयचे येत त्याचाही आपण सर्व पत्रकार बांधवांनी चांगल्या पद्धतीने वापर करून आपली पत्रकारिता अधिकाधिक अचूक, प्रभावी होईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. ए आयच्या बाबतीत आता सध्या ट्रेनिंग किंवा इथं आपल्याला शिकायला मिळेल असं लातूर किंवा इतर कुठेही असे इन्स्टिट्यूट नाही आहेत, पण ऑनलाईन स्वरूपातच त्याचे कोर्सेस उपलब्ध आहेत. ए आयच्या माध्यमा ए आय मुळे काय होणार आहे, आपलं जे श्रम आहे कुठलंही असेल पेजिनेशन पासून म्हणजे राईटअप पर्यंत त्याला अचूकता आणि अधिक प्रभावी होण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं आपण सर्वांनी भविष्याचा वेध घेताना आपल्या पत्रकारितेमध्ये अशा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिकाधिक चांगली पत्रकारिता करावी यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि पत्रकारिता पत्रकार आणि माहिती कार्यालय हे आम्ही माहिती कार्यालय म्हणजे प्रशासन आणि पत्रकारांमधील दुवा म्हणून आम्ही काम करतोय. आपल्याला प्रशासकीय स्तरावरून जे काही म्हणजे सहकार्य हवं असतं हे आम्ही सदैव देण्याचा प्रयत्न करतच असतो. यासोबतच शासनामार्फत ज्या पत्रकारांसाठीच्या योजना राबवल्या जात आहेत त्याचाही लाभ आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी आपल्या आपल्या म्हणजे संघटनेच्या माध्यमातून.
मध्ये काम करत असताना, पत्रकारिता करत असताना दुसऱ्याही क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यामध्ये विनोद चव्हाण सर आहेत, त्यांनी शिक्षण क्षेत्रात त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. अनिल पुरी सरांना नाट्य समीक्षक म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला. ह्या सर्वांना आपण आज दर्पण दिनानिमित्त गौरव केला आहे. दुसरी गोष्ट आज आनंदाची सांगायची बाब झाली तर आपण आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात तीन नंबरला आपण आहे की आपले एकशे सत्तावन्न सभासद झालेले आहेत. ही खरंच गौरवाची गोष्ट आहे. आपला राज्यस्तरावरही सत्कार केला आहे. आपल्याला दोनशे जणांचं टार्गेट आहे. आपला एक तालुका फक्त शिल्लक आहे. सर्व सर्व तालुक्यांच्या.
शुभेच्छा. खरं तर मी पत्रकारितेशी निगडीत, म्हणजे पत्रकारितेमध्ये मला लिखाण करणं आवडतं. मी गव्हर्नमेंट जॉबला आहे, पण सांस्कृतिक आणि नाट्यक्षेत्रामध्ये वेगवेगळ्या दैनिकाच्या माध्यमातून देशोन्नती, पुण्यनगरी किंवा अगोदर लोकमत माध्यमातून लिहित राहतो सामाजिक क्षेत्रामध्ये. आणि भारत सत्ता एक वेब पोर्टल मी आणि हमीद सर गेली अनेक वर्षापासून चालवतो. वेगळी बाब म्हणजे पत्रकारितेमध्ये मी टिळक विद्यापीठ पुणे इथून पीएच डी सुद्धा आपले एम ए केलेलं आहे आणि पीएच डी साठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. हा विषय माझ्या ओळखीचा झाला. ही पहिली बैठक या दिवशी झाली, त्या दिवशी बैठकीमध्ये काय काय उपक्रम असावेत हा विषय निघाला. तर मी दरवर्षी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद लातूर शाखेच्या वतीनं आम्ही नाट्यक्षेत्रामध्ये वेगवेगळे काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देतो. पुरस्कार नुसतं मानचिन्ह किंवा हाच नाही, तर त्या व्यक्तीला आर्थिक सुद्धा मदत व्हावी म्हणून मी माझ्या वडिलाच्या नावानं स्वर्गीय साहित्यिक बंकटपुरी नाट्यरंगकर्मी पुरस्कार अकरा रोख अकरा हजार रुपये आणि मानचिन्ह आणि मोठा कार्यक्रम घेऊन तो पुरस्कार आम्ही करत राहतो. पण तो आर्थिक पैसे मी देतो, परंतु तो पुरस्कार नाट्य परिषद चालवते. तो पुरस्कार कुणाला द्यायचा हे नाट्य परिषद ठरवते, तो कुठं द्यायचा हे नाट्य परिषद ठरवते, त्यामध्ये माझा रोल काही नसतो. तशी भूमिका मी बैठकीमध्ये मांडली की मी माझ्या वडिलाच्या नावानं पत्रकारांसाठी पुरस्कार आपण चालू करावा, त्या कार्यक्रमाचा खर्च आणि रुपये पाच हजार रुपये रोख आणि मानचिन्ह असं त्या पुरस्काराचं स्वरूप असेल. तो पुरस्कार कुणाला द्यायचा ही समिती ठरवेल, कधी द्यायचा ही समिती ठरवेल. त्यांनी आत्ताच या दिवशी द्यावा असं मत चाललं होतं, परंतु तो कार्यक्रम थोडासा व्यापक घ्यावा, राज्यावरूनही पदाधिकारी बोलवावे, एखादा लोकप्रतिनिधी बोलवावा, मोठा अधिकारी बोलवावा आणि महाराष्ट्रामध्ये पत्रकारांच्या पुरस्काराचा एक वेगळा पॅटर्न निर्माण व्हावा यासाठी एक चांगला कार्यक्रम घेऊ. त्यामध्ये माझा आर्थिक दृष्टिकोनातून सिंहाचा वाटा असेल, माझ्या वडिलाच्या नावानं तो पुरस्कार देतोय. बरं, फडसरांचं आणखीन एक मत जोडून आलं तर आणखीन जर कुणाची काही त्यात इच्छा असेल किंवा माझ्या वडिलाच्या नावानं, आईच्या नावानं, बहिणीच्या नावानं आपण पुरस्कार द्यायचा असेल, तसाही पुरस्कार आपण चालू करतोय फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणतः. पहिलं वर्ष आहे, छोट्या खाणी घेऊ, ब्लड बँकेमध्ये घेऊ, याच ठिकाणी घेऊ. हा, तर त्या कार्यक्रमाला जो काही खर्च होईल तो खर्च आणि पुरस्काराची रक्कम मी स्वतः द्यायला तयार आहे. आणखीन जर कोणी त्यामध्ये इच्छुक असतील तर त्यांनी यावं आणि तशी नोंदणी किंवा तसे मत आपलं बालाजी फड साहेब, कोटला साहेबांच्याकडे नोंदणी करावं असा एक माझा प्रस्ताव होता आणि या प्रस्तावाला त्यांनी होकार दिला आणि तो विषय आज मी तुमच्या सगळ्यांसमोर मांडतोय आणि हा विषय मी ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.